नमस्कार शेतकरी दादा.
हां.
नाव सांगा आपलं.
अंकुश सामाले.
सामाल टाकळीकर. मोबाईल नंबर सांगा.
8668634253.
बरं. आता हळदीवर फवारणी करून किती दिवस झाले एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती?
18 दिवस झाले.
18 दिवस. बरं बरं बरं. काय फरक वाटला?
हिरवी झाली आणि करप्या हे पान आहे काय?
हां.
हे पान पहा फ्रेश निघालेलं.
आता तुमच्या मागलला तो करप, आता इथे करपा आहे, पण इथं सर्वात जास्त होता करपा. दाखवून शेतकरी बंधूंना. आता हे पानं वाळले होते, बरोबर आहे? हं?
हं,
इतका म्हणजे भयानक इन्फेस्टेशन होतं.
हं.
तर हे नवीन आलेले पान दाखवा. पांडुरंगराव, एक नवीन पान घ्या.
हे आहे म्हणून.
आहे डाग काही?
नाही.
नाही. ते
नवीन कळी घ्या ना, ते पानापेक्षा कळी घ्या. आता शेतकरी बंधूंनो, तोडलं इथलंच हा करपा बघा.
करतो. हं.
आणि ही नवीन कळी तुमच्यासमोर उकलतो. उलटी करून दाखवा एकदा.
काहीच नाही, फ्रेश आहे.
हं?
फ्रेश आहे.
दरवर्षी किती फवारण्या करायच्या बरं करप्यासाठी?
4-5 होतात.
हो, अंकुशराव, किती फवारण्या व्हायच्या?
4-5 करीत होतो.
बरोबर आहे का नाही?
हं.
यावर्षी किती फवारणीत आटपलं?
ही पहिलीच केलेली आहे.
आता वाटतंय फवारणी करायची गरज नाही ना?
आता नाही, आता करप्या गेला.
बरं बरं बरं. आणि पिवळेपणा फवारणीच्या अगोदर जो होता तो आता शेतकरी बंधूंनो बघा, पूर्णतः हिरवेगारपणा आलेला आहे प्लॉटमध्ये, बरोबर आहे?
हं.
बाकीचे शेतकरी बंधूंनी फवारायला पाहिजे.
हां, फवाराय पाहिजे.
तुमचा अनुभव सांगा, जे खरा आहे तो खरा अनुभव सांगा.
फवाराय पाहिजेत, कारण की कमी खर्चात चांगलं आहे.
आणि 21 दिवस तर आता म्हणजे 2-3 दिवसात कंप्लीट होतात, आणखी तर नवीन डागही नाही.
हं.
आणि वातावरण बरोबर झालं तर पुन्हा तर फवारणीची गरजच नाही, बरोबर आहे का नाही?
गरज हो.
चालतं चालतं, धन्यवाद.